पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त Ambajogai शहरात जयंती उत्सवानिमित्त 300 रक्तदात्याचं रक्तदान करण्याचा मानस हाती घेतला आणि या ठिकाणी असंख्य तरुणासोबत असंख्य महिलांनी सुद्धा स्वतः पुढाकार घेतला आणि सध्या आपण रक्तदान करत असल्याचंही सुद्धा पाहत आहोत. आणि सायंकाळपर्यंत निश्चितच आत्मविश्वास आहे सर्वांना की 300चा आकडा निश्चितच गाठला जाईल असं वाटतंय. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, काय वाटतंय तुम्हाला, 300वी जयंती आहे आणि आपण रक्तदान करण्यासाठी पुढाकार घेतला आणि सहभाग घेतला?
अहिल्यादेवी 300वी जयंती आहे. 300वी जयंतीनिमित्त आम्ही महिलांनी सगळ्यांनी रक्तदान करायचं ठरवलं. 300 आकडा हा आम्हाला पूर्ण करायचा आहे आणि आम्ही आमचं भाग्य समजू की आम्हाला रक्तदान करायची भाग्य भेटलं.
अच्छा, उद्याची मिरवणुकीचं काय असेल आकर्षण? तुम्ही सहभाग आहे?
आम्ही खूप सगळ्या महिलांनी सहभागी होणार आहोत. खूप कार्यक्रम बी आहेत आणि सगळ्यांनी सहभाग घ्यावा ही.
अच्छा, ताई काय वाटतंय, आज आपण इतिहासाचे साक्षीदार झालात, प्रत्यक्षात सहभाग रक्तदान बी केलं, काय वाटतंय?
छान वाटतंय. 300व्या जयंतीनिमित्त सगळ्यात महत्त्वाचं नवनाथदादा चौरे यांनी आम्हाला पुढाकार दिला रक्तदान करण्याचा, हे सगळ्यात आम्ही भाग्य समजतो.
अच्छा, ते काय वाटतं मला?
काही नाही, छान वाटतं. आम्हाला रक्तदान करायची इच्छा होती आणि आज मिळाली.
आज संध्याकाळपर्यंत 300चा आकडा गाठू शकतो?
हो, 5 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण करू 300 आकडा.
ते तुम्हाला काय वाटतं?
चांगलं वाटतं रक्तदान देताना आणि एक संधी मिळाली रक्तदान देण्याची.
अच्छा, पण उत्साह आहे म्हणजे तुम्ही सगळ्यांनी रक्तदान करून सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला एकदम हास्य दिसत आहे, आनंद वाटत आहे. पुढच्या महिलांसाठी काय आवाहन कराल?
त्यांनी रक्तदान खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान करावं.
अच्छा,
आणि 300चा आकडा हा संध्याकाळपर्यंत पूर्ण करावा एवढीच इच्छा आहे.
तुम्ही बोलता? ठीक ठीक, माहिती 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 मी ह्यांना ओळखीतो ना, आता नको म्हणतात ना त्या.